भाऊजी, आ भाऊजी, तिकडे कुठे चाललाय तोड घेऊन मोर?
का?
मला 500 रुपये द्या.
नीट बोलत जा, तुला सांगतो.
500 रुपये द्या.
नाही, एक जर वाजवली ना.
वाजवायची बायकोला वाजवायची, भाऊजायला तसलं बोलायचं नाही.
एका एका ह्याच्यातच काय म्हणलीस तू? काय म्हणलीस तू?
भाऊजायला बोलायचं काय ग?
काय म्हणली बायकल?
भाऊजायला बोलायचं. बायको तिकडे कशाला चाललाय म्हणलं तोंड घेऊन?
जरा शहाणे असले का बोलायचं जरा.
का बसलाय वा?
मग का उड्या मारू का?
मारा दोन चार उड्या.
येडपाट जाई निवळ तू एक. खाती काय जाई आता, पैसे नाही ते काय करायचं? कार्यक्रमाला इकडं तिकडे पैसे लागतील लोकांना, 2 रुपये तर 20 एक हजार रुपये होते, 3-4 टेल राहायचं आपलं, इकून टाकूया.
बसून ऐकतोय का मग? जावा कुठेतरी कोणाची गाठ घ्यावावी.
डोकं डोकं चाललं ना, खा कोणाला हे करावं काही.
बागवाले सगळं संपर्क सांगितले, बागाला घेते ती खात.
दोस्तानो, कोणाला खात घ्यायचं असेल तर नक्की सांगा हो कमेंट मध्ये. कोणाला खात घ्यायचं असेल तर नक्की सांगा.
आता राजस्थानला पाहिजे असलं तिकडे देणार का?
आणि माझा नंबर आहे 7498975195. हे आपला चटणीचा नंबर आहे, तुम्हाला माहित आहे हा. तर खात खरंच विकायचं आहे दोस्तानो, पैसे जरा माझी अडचण आहे, त्यामुळं खात विकायचं आहे. 3 ते 4 डॅम्पिंग तर खात भरेल बघा. कोणाला घ्यायचं असेल तर सांगा.
प्या पाणी प्या.
येऊ दे बाया, का कारण
उन्हाळा लागलाय,
वैताग आला आहे सकाळ धरणं. दोस्ता, उकारतंय मुलकाच.
घामाघूम झाला या. वाऱ्याचं पान हाल ना.
दोस्तांनो, तुम्हाला खात बघायचं असेल तर तुम्हाला दिसतोय बघा, ते ढीग आहे खाताचा माग.
दिसतंय का ते शेडच्या कोपऱ्यात आहे बघा तिकडे खात. कपडे वाळू घातले त्याच्या पलीकडे. प्युअर शेण खत, लेंडी खत आहे.
हो का दोस्तानो, हे साईट आहे बघा.
मी दाबला.
बघा, जाऊ लागा. एक नंबर खात आहे बघा, दिसलं का?
दिसला दिसला.
तुम्हाला जाऊ जवळ नाव आहे ते खात आहे बघा, ह्याकडे त्याकडे दिसतोय तुम्हाला.
भाऊजी, आ भाऊजी, तिकडे कुठे चाललाय तोंड घेऊन मोर?
का?
मला 500 रुपये द्या.
नीट बोलत जा, तुला सांगतो.
500 रुपये द्या.
नाही, एक जर वाजवली ना.
वाजवायची बायकोला वाजवायची, भाऊजायला तसलं बोलायचं नाही.
एका एका ह्याच्यातच काय म्हणलीस तू? काय म्हणलीस तू?
भाऊजायला बोलायचं काय ग?
काय म्हणली बायकल?
भाऊजायला बोलायचं. बायको तिकडे कशाला चाललाय म्हणलं तोंड घेऊन?
जरा शहाणे असले का बोलायचं जरा.
मला 500 रुपये द्या.
कशाला?
मला पाहिजे तर द्या लवकर.
मागताही नवऱ्याला माझ्या भोवती का तुला हे होतं या?
नवरा म्हणतो मी कारभार आहे काय?
कुठं तर जायचं असेल बा, नटून थटून आली.
जाऊ दे, तुला काय घेणं देणं आहे? तुझा तुला मी विचारते का तुला कुठं चालली म्हणून?
मग
अगं मी तुला कुठं सांगते ते म्हणते तर काय कशाला पाहिजे त्यांना सांगते मी.
माझ्या माझ्या बोलायला तेवढं येतंय तुला.
तो भाषा नीट वापरत जा.
तुझ्यागत मला बोला येत नाही वरताण करू म्हणायला.
भाऊजी, तुम्हाला मी सांगते, 500 रुपये द्या माझ्या मला.
मी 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 तुला
तुम्हाला मला काय बोलायची गरज नाही. मला काय तुम्हाला बोलायचा बी शक नाही, शक नाही.
बोल, मी बोलण्याबद्दल तुला काय म्हणत नाही, पण तुझी भाषा वापरते ना ती नीट वापर.
हा, म्हणून 500 रुपये द्या मला.
ना माझं टकोरचा हल्लं.
हा बरं, 500 रुपये द्या. माझं टकूर हलतोय, कुठे जातोय का?
तुला ते
कशा तुला पैसे पाहिजे?
पाहिजे तर मला जायचं आहे कुठेतरी.
आधी बोललं होतं का? त्यांना म्हणलीच वर तोड करून चालला या.
कुठं चालली?
चालली माझ्या म्हातारीला बघा. द्या 500 रुपये. तुमच्याशी नेणं होईना, काय करणं होईना, मी जायची म्हणली की तुम्हाला येऊ या. द्या सगळं सगळं द्या पैसे.
काय सांग हात लाव.
तुम्हाला तेवढं काय करायचं या?
चक्करलीस का?
हा नाही नाही म्हणताय, पैसे आहेत का खिशात नाही?
इधर 500.
ते 200 द्या वरचा. खाया प्यायला काय नव्हता, मोकळ्या हाताने जाऊ.
500 तिकटीला कुठे जाते?
जा बाद झालं. 200 रुपये तिकीट आणि 300 रुपये
ते अर्धी तिकीट आहे अर्धी.
अर्धी तिकीट आहे, टेंभुर्णी काय जवळ आहे काय?
मग 100रात जात अर्धी तिकीट आहे.
हो, 100 रुपये जात.
तुला 100 अजून,
तुला देते 100 रुपये, तू जा बरं शेतकऱ्यापर्यंत.
आम्ही सहज जाते या.
तुला अजून 100 टोकून दे.
सहज जाते मी आता ना.
तुला अजून 100 रुपये एक्स्ट्रा दिले असतं.
मग द्या बरं मला 100 रुपये.
बरं पैसे ओढल्यामुळे तुला पैसे देत नाही आता.
पैसे बोलले म्हणजे तुम्ही पैसे 500
तुला तुला देतो तुला 500 रुपये मी. तू वडाच काय करणार होती?
मला दिसले, मी घेतली हिसकावून, पण देताय का तुम्ही?
काय कधी मिळते का नाही तर जा जा जा
नाही तर मिळत मला. माझी सासू होती तेव्हा मला 10-10 हजार रुपये द्यायचे, पण दीर नवऱ्याच्या हातात कारभार आला की मला रुपये दे नाही ते.
ए जा ए जा जा तर तुझे आता चालली ना माहेरला.
अजून 200 रुपये द्या. माहेरा चालले.
बापा कोण एवढं मोठं, आई कोण एवढं मोठं गठूळ घेऊन ये जा.
माझ्या बापाला काय नोकरी नाही तिथं.
हा मग आम्हाला नोकरी येते का इथं?
तुम्हाला नोकरी नसेल, तुम्हाला जनावर चित्रा पाहिजे.
हा जनावरांची बायकी. मग
आणि खत कोणाचं काय लागलाय तुम्ही?
तो मध्ये बोललो का तुला सांगतो.
खत खत कोणाचं काय लागलाय?
तुला आता माझी मर्यादा उचलू नको तर सांगतोय
खात का तुझा आहे काय शर्टाचा मसराचा आहे?
हा
बाग.
तुझा नाही खात ती.
टक्कर खाऊ नको.
तुझ्या खत म्हणजे जनावराच्या खत या.
तर तुझ्या एकटीच जाणार आहे, तिला शेंड हाण नकोस तशी.
ते पैसे आले इकडे.
का पैसे द्यायची गरज आहे?
आ
घेताय पैसे, देताय पैसे.
मग जा पटणारीच ना.
जा म्हणजे
घेतीस ते घेतीस पैसे तणते तिथं.
टक्कर खाऊ नको माझ्या इथं.
जाय. अय मित्रांनो, कोणी सकत या खताला गिऱ्हाईक होऊन येऊ नका इथं.
टक्कर खायला आले का तू इथं?
हा
मी इथं बघा येऊन देणार नाही या.
हा असले तर ए राहू दे, का नादी लागताय तिच्या?
सांगितलं म्हणतात. हा कसं इतकं बघू द्या मला.
तिला ऐकून बरं गिराय घ्यायची नाही ती.
हा तू तर गप्प तर लय
ए गप्प
ए बाया जा
बोलतोय.
बस तो.
तिकडे जा. उगं का टक्कर खायला लागली?
हा टकुरा खायला लागली मला माहितीये की.
बिना कामाचं
आम्हाला माहितच किती शाने आहे, जा.
हा तुला शाणी आहे या.
ए जा गपचूप, डोकं खाऊ नकोस.
जा गे बाया, का टक्कर खायला लागली तू आमचं?
हा वैरण बी का आणि गोवा घाला जनावरासने.
तू मध्ये मध्ये बोललो का तुला सांगतोय.
माणूस काय बोलत नाही म्हणून फायदा उचलून घेताय.
तुला माझा व्हिडिओ चालू झाला, मी इथं बोलायला लागलो का तुला हे होते का?
फेफर येतंय फेफर.
अरे 500 रुपये मागाय की खत कोणाचं विकताय म्हणून विचारायला आली तुम्हाला मी.
तुला काय करायचंय का त्याने खादी माझी बघतोय ना.
हा माझी मी बघते.
दिले ना पैसे आता.
मला 500 रुपयात का मागून 200 रुपये द्या अजून.
पैसे दिले तर ना जातोय तिकडे. येऊ आता, येऊ बी नको महिना महिना.
हा येऊ कशी नाही महागारी येते का उद्या?
हा येऊच नको. हा
हा येत नाही कशी बागी.
जाये बाया तिकडे काळ कर तुझं, मला टकोर खाऊ नको.
मला तसलं बोलायला काळं काय तुमचंच काळं करायचं तिकडं.
हा माझं टकोर खाऊ नको, ऊन लागा लागली आधी मला इथं.
मग बसा की सावलीला.
आता टकोर टेन्शन द्यायला आली इथं.
हा टकुरीला टेन्शन लय हाय.
तर दोस्तांनो ही खादी काय बघा आपल्याला तुम्हाला सांगतो, 4 टेलर खाद भरतोय बघा. कोण असलं तर
चार टेलर नाही ना काय नाही, एक सकट टेलर काय जरा खत.
ए गप जा तिकडे.
जा तिकडे तुझा पाय तू काय मालकीला लागून गेलीस काय?
कुठल्या बी कामात रुपयाच घालते आणि तू बरी मालकीन लागून गेलीस.
मी मालकी नाही म्हणून बोलते.
मालकी नाही म्हणून बोलती या.
नुसतं मटा मटा बोला येतंय तुला.
तुला येत आहे तुला बोलायला.
काय ह्या ह्या बेचारीला काय टकुरा आपटा का हिला काय कळणार
आपटाला मी दगड या धाड धाड नाही तर बेटा अँकलवर आहे आपटा.
पाक
अगं तुझं आपटून घे, आमचं टकोर आपटल्या तेवढीच खुश झालीस ना तू.
वळण
म्हणतर मी म्हणते ना.
हा म्हणती ना आणि करती ना.
आता कसं गेला? काय म्हणते ते गौंडे मी पळवून लावला बादरलेला
बा.
हा बाजरीन वय वय बाजरीन, तुझ्या नाक कावटीतून त्याच गावड्याला
आणखी दुसरा आता पळास तर.
तुला सांगू का, बांधायचं म्हणलं ना रात्र बांधून घेतो, पण मला आता ती बाथरूम बांधायचं नाही.
अजून करून लावणार आम्ही. हा
हा नका माझा आवाज तुमच्या जरा गौंड्याचे नाही तर.
हा हा मला मला पिन आता बांधायचंच नाही. तुला आता माझ्या डोक्यात हात आहे, माझ्या माझ्या पद्धती करतो, मला ती गरज नाही.
आव मला माहिती आहे तुमच्या पैसे ते गौंडीचे ना, तुम्ही पैसे बुडवलं म्हणतो गौंडी ना.
हा हा पैसे नाही तुझे, तुझी साडेसाती मागले पैसे पण माझी तसली ही नाही वाचा नाही पैसे
पैसा बुडवला का वाढवून दिलं?
वय वय मला माहिती आहे की वाचा आहे का नाही.
बुडवण्यातली. हा मला बांधण्याय घर नाही, ही घर आता तुलाच घे, ही सगळं तुला इस्टेट तुलाच घे, नाच इथं घरात ना जातो.
नाचला तर उड्या मारेल का घेऊन दिला तुम्हाला?
हा आणि ती बाथरूम बिन बांधलेलं तुलाच घे, पण आमच्या पुढे करू नको, तुझं काळ तकडच कर.
हा तुम्ही काय कुठं करायला चाललाय मला हे सगळं देऊन?
टकूर खाडून माझं बाया डोसक्याला ताप.
आम्ही कुठं का करणार, तुला का करायचं या?
ए बाया जा तू, तू हाल बरीत ना आमच्या पुढे, कशाला तब्बत उभा इथं.
माणसाला जगू बी देत नाही धडण मरू बी देत नाही.
ए गप्पा आहे तू तर नवऱ्याच्या मध्ये मध्ये बोलायचं नाही, आमच्या दोघांची भांडणं लावून. तुला काय करायचं असतं का?
तुझं काय कारण आहे का नवऱ्याला मला बोलायचा?
नवऱ्याला बोलायचं म्हणजे नवऱ्या तुझा कारभारी लागून गेला म्हणून आली.
हा कारभारी लागून मग घेतलं ना पैसे नक्की खाती कायच आणि काहीच नाही कसं म्हणतेस
तेवढे 500 रुपये कोण लागतं मला? दे अजून 200 रुपये.
तर?
ही 100 धर आणि पाटणार निघून जा, हे तर कालावा करू नका अजिबात.
ही 200 नोट द्या.
हा हा धर 200 पाटणार निघून जा तकडं.
हा द्या. जा की आता निघून.
हा जा आता.
हा काळ तकडच कर, हे तर येऊ नको महिना महिना महिना.
काय करा महिनाभर काय उद्याची तर टाच होती आता.
हा
मग एवढं पैसे का तुला कशाला पाहिजे का बाय? उद्याच येणार आहे लगेच ना.
येऊ नको जा गे.
मला पाहिजे का खाया आजीला माझ्या गाया खाली खोबऱ्यात घेऊन जावाला.
हा घालता आजीला तकडं, पण हिथं कालवा करा आमच्या दबड येऊ नको, वैतागली तुला आम्ही.
होय वैतागली.
याची खारी खोबरं खायची आता तोंडात दात नसेल.
घेऊन येतं हिथं नेमकं टपकतंय कुठलं जर
आधी जा नाही ते नादी लागायचा या. ते माणसाला जर जगू बी देत नाही मरू बी देत नाही.
मग काय तर माणसांना किनाळ आले कसं कसं माझे मला माहित आहे कसं कसं करतोय ती. दोस्तानो एवढा खात एखादा बघा कोण असलं तर ही काय नाही तुम्ही या खात तुम्हाला माझी भीत ना टॉयल्या बिल्या घालवायचं माझ्याकडे लागलं की खात एखादा बघा 4 डम्पिंग तर खाली खड्डा आहे सगळं आहे लय, ह्यात काय मिक्सिंग नाही, मुरगास थोडं उरलेलं हात पसरलेला आहे आणि जेसीबी असं उकरून टाकलेला आहे, बारीक भोगा केलेला खाता असं घट्ट नाही.
पसरलाय खात बघा जास्त कोंबड्याने. हम्म आणि वर जे पालं उडलंय ते वाऱ्यानं पालं पाचूळ आलंय.
ही वरचं जे पाला दिसतंय तुम्हाला ती वरचं वाऱ्यानं ही उडून आलेला आहे.
ते इकडं कटवाळ केलं होतं ती, त्याच्यामुळे इकडं असं वाळलेलं पाला आलंय, पाणी नाही काय नाही त्यामुळे.
सगळं चांगला आहे, एक नंबर खात बघा. कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या लोटवाडी खवसपूर इकडच्या भागातलं कुठलं पिंडिकांची आटपाडी ही जवळ सोरलवाडी बागलवाडी इकडचं कुठला सांगोले भागातलं हे नाजरं बलवडी तिकडं लांबची इकडं काय बरं खरसुंडी हे भागात कोणीकडं लागणार असेल खात शेतीला उसाला बिसाला तर सांगा बघा.
ज्यांना जवळ पडेल त्यानं.
आपलं 5-4 तर डॅम्पिंग सहज पाचव्याची बी काय खात्री देत नाही, पण 4 डॅम्पिंग सहज याची भरती बघा.
तेवढीच मला बिन 2 रुपये होईल लाकडे तकडं. असलं कोण तर नक्की सांगा. शेतीला मध्ये आम्ही घातला, त्यामुळे आता काय घालत नाही हा. आणि पैशाची पण जरा अडचण आहे मला, त्यामुळं मला विकायचं आहे हा. कारण कार्यक्रम आहे एक, त्यामुळं पैसे आहेत खर्चायला, त्यामुळं खात विकायला लागते मला कसल्याही परिस्थितीत.
हम्म.
आणि असलं तर मला नक्की सांगा, गिरायकमध्ये फोन करा त्या नंबरवर 100%.